स्वागत आहे भावांनो पुन्हा एकदा टॅक्सी ब्लॉगर या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज
रात्रीचे वाजले 2, आता व्हिडिओ बनवतोय भावानं. मी बघू शकता, टायमिंग बघू शकता इथं.
व्हिडिओ बनवायचा विषय काय माहिती आहे का? रॅपिडोची पोल खोलणार आहे मी या व्हिडिओमध्ये. रॅपिडोचेच ट्रिप मारलेले आहेत आज. रॅपिडोनी कित्येक मेसेज पाठवले आहेत किंवा व्हिडिओ बनवतोय, युट्यूब चॅनल ओपन केलंय रॅपिडोनी पण. रॅपिडोला पण व्हिडिओ बघा तुम्ही जाऊन, तिकडं रेट वाढवले आहेत, कशा पद्धतीने रेट देतोय, पीक टायमिंगला काय आहे, त्या सर्व गोष्टी मी या रॅपिडोबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. रॅपिडोची भावांनो प्रत्येक ट्रिप बघा तुम्ही इथं, एका ट्रिपला 22 रुपयांनी देतो, एका ट्रिपने 23 देतो, एका 17 देतो. कधी कधी रॅपिडो असं करतो माहितीये का, जास्त पैसे दाखवतो आणि कधी कधी रॅपिडो जास्त पैसे दाखवतो आणि तुम्हाला तिथं ड्रॉप झाल्यानंतर कमी देतो. कारण काय माहितीये का, रॅपिडो कस्टमरला ड्रायव्हरपेक्षा कस्टमरला महत्वाचे, त्यामुळं तो आपल्याला असं हलक्यात घेतोय. त्यांना 60 आणि 70 रुपये, कधी कधी 60 आणि 70 रुपये दिलेत तर मला तुम्ही कॅश कलेक्ट बघू शकता, 60 आणि 70 रुपये ऑफर देतोय रॅपिडो. आणि रॅपिडोच्या बाबतीत लय फ्रॉड होतोय माहिती आहे का, खूप फ्रॉड होतोय. मला एक ट्रिप पडली होती, तो किस्सा सांगतो तुम्हाला. ह्याला आता रॅपिडोलाच फ्रॉडच्या ट्रिपा खूप पडतायत. ट्रिप ॲक्सेप्ट करतो आपण आणि ट्रिप ॲक्सेप्ट केल्यानंतर कॉल लागतो येतो त्यांचा, तर आपण करायच्या आधी त्यांचाच येतो. ते म्हणतात असं असं एमर्जन्सी ड्रॉप करायचं, तर आपण ठीक आहे म्हणतो. त्यानंतर परत कॉल कट करतात आणि पिकअप लोकेशनवर पोचले का म्हणतात नाही का. आपण तोपर्यंत पिकअप लोकेशनवर पोचतो आणि लगेच त्याला कॉल करतो नाही का. 2000 रुपये पाठवतो, तुम्ही त्यातले 500 रुपये ठेवून घ्या आणि बाकीचे त्यांना द्या, तर त्यांचा अकाउंट बंद आहे असं अमकं तमकं खूप काय बोलतो. नंतर ना ठीक आहे म्हणतो आणि टेक्स्ट मेसेज पाठवतो आणि म्हणतो तुमच्या अकाउंटला झालेत. मी तर खूप वेळा माझ्यासोबत ओलाला पण झाले, उबेरला पण झाले, रॅपिडोला तर खूप वेळा झाले. लय शिव्या देतो मी तर नाही का. असं असे पण जास्त करून रॅपिडोला यायला लागलेत बुकिंग. आणि जिथं हॉस्पिटल नसतं तिथल्या लोकेशन टाकतात, तिथं हॉस्पिटल आहे जा म्हणून. जास्त करून मिलिटरीच्या नावाखाली खूप फ्रॉड होतो भावांनो, हे लक्ष द्या. आणि स्कोर रेट पण चांगला आहे, त्याचा फायदा काय होणार आहे काय नाही हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी तुम्हाला. रॅपिडो कधी कधी असं होतंय, नेरेचे दाखवून नरेला पाठवतो, नरेचे दाखवून नेरेला पाठवतो आणि कसबा पेठ असं लोकेशन खूप चुकीचं लोकेशन दाखवतो भावांनो. आता आज मी 5 वाजता गाडी काढली होती, आज लवकर झालाय माझा धंदा नाही का. आज 1700 रुपये झालेत माझे, आत्ता 2 वाजलेत नाही का. 2 वाजता स्टेशनला आहे मी आता, स्टेशनला बॅक गेटला बसून मी व्हिडिओ बनवतोय भावांनो. 1700 रुपये झालेत 5 वाजता काढून, आधी करावं मग नंतर व्हिडिओ बनवायचं हे केलंय. आणि ना भावांनो, दुसरी गोष्ट मग काय सांगायचं माहिती आहे का भावांनो, व्हिडिओ बनवायचं नव्हतं बरं का, मला आज इच्छाच नव्हती. काय असे कमेंट येतात ना फालतूच्या, डोकं आउट होतं बरं का, तरी लक्ष देत नाही मी. म्हणून मी ओला उबेरचे अर्निंगचे व्हिडिओ टाकायचं बंद करून टाकले. तरी पण म्हटलं आज व्हिडिओ बनवावं एक काहीतरी, काय नाही का झोप पण येत होते, तुमच्यासोबत बोलणं पण होईल, काही गोष्टी शेअर पण होतील, त्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय भावांनो. दुसरी गोष्ट भावांनो सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का, अशा कमेंट काही येतात त्यांच्याकडे लक्ष देऊ का माझे 450-500 सबस्क्रायबर पूर्ण होत आले त्यांच्याकडे लक्ष देऊ भावांनो. चांगल्या कमेंट तर खूप कमी येतात, तर त्यामुळे ना विषय बनवायचं पण राहून जातोय. म्हणून आत्ता रात्री 2 वाजता व्हिडिओ बनवतोय, म्हटलं व्हिडिओ होऊन जाऊ दे एक रॅपिडोच्या संदर्भात. आता मला उबेरची ट्रिप पडते पुणे स्टेशनवरून कोथरूडची 9 किलोमीटरला 200 रुपये देतोय. पर किलोमीटर किती काय माहिती बघा, 3 किलोमीटर पिकअप करायला जायचं, स्टेशनलाच आहे बरं का मी. आणि लोकेशन कधी कधी कस्टमर खूप चुकीचे टाकतात भावांना, माहिती आहे का. तर आहे ना एवढं सांगायचं आहे की रॅपिडो खूप प्रमाणे फ्रॉड करतो. त्यात मेन मेन गोष्ट म्हणजे चुकीचे लोकेशन खूप टाकतो बरं का.